वाहतुकीच्या साधनांची माहिती करून घेणार आहोत. त्यापैकी वाहतुकीची साधनं सगळ्यांना माहिती आहे. वाहतूक कशाची करतो आपण? तर आपल्याकडे बघा गाव आणि शहर आता आहे आणि गावातून काही वस्तू आपण शहरात नेतो आणि शहरातून अनेक वस्तू आपल्याकडे गावात विक्रीसाठी येत असतात. आपण घेऊन येत असतो, माल घेऊन जात असतो, माणसं घेऊन जात असतो. माणसं गा शहराकडून गावाकडे येतात, माल शहराकडून गावाकडे येतो. मग हे जे नेणं आणि आणणं आहे यासाठी यासाठी काय लागतं? साधनं लागतात. वाहतूक करण्यासाठी साधनं लागतात. त्याला काय म्हणतात? वाहतुकीची साधनं असं म्हणतात. अजून याला अजून एक नाव आहे, वाहतुकीची साधनं याला अजून एक नाव आहे, ते म्हणजे दळणवळणाची साधनं. काय नाव आहे त्यांना दुसरं? दळणवळणाची साधनं. दळणवळणाची साधनं, वाहतुकीची साधनं. अजून काय नाव आहे? दळणवळणाची साधनं. आता यामध्ये सर्वात पहिले जुन्या काळात जास्त कोणत्या वाहतुकीच्या साधनांचा वापर व्हायचा? तर बैलगाडी, घोडागाडी, बैल, हत्ती, उंट यांचा, गाढव यांचा वापर व्हायचा. नंतर आता माल माल वाहून नेण्यासाठी आता कोणत्या साधनांचा वापर होतो? तर ट्रक, टेम्पो, मालगाडी यांचा वापर होतो. तसेच ग्रामीण भागामध्ये शेतीचे काम करण्यासाठी, शेतीच्या वस्तू वाहून नेण्यासाठी, कांदे वाहून ने, ऊस वाहून ने, या सर्व कामांसाठी कशाचा वापर होतो? ट्रॅक्टरचा वापर मोठ्या प्रमाणावर होतो. बघा, शेतीमाल बाजारात घेऊन जाण्यासाठी ट्रॅक्टरचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. आता अजून माणसं नेण्यासाठी बघा रिक्षा, बस, मोटारगाडी, म्हणजे मोटारगाडी म्हणजे कार यांचा वापर होतो. आता कारचे अनेक प्रकार तुम्हाला माहिती आहे, वेगवेगळ्या कंपन्यांच्या कार असतात. त्याला काय म्हणतात? मोटरगाडी, बस, अजून रिक्षा. या सर्वांचा प्रवासी वाहतुकीसाठी, माणसांची ने आण करण्यासाठी वापर होतो. आता पुढे बघा, हे झाले रस्ते वाहतुकीमधले. बैलगाडी, ट्रक, ट्रॅक्टर, रिक्षा, बस, मोटारगाडी हे सगळे रस्त्याने ये जा करतात. मग काही रस्ते कच्चे असतात, काही रस्ते पक्के असतात. परंतु लोहमार्ग म्हणजे लोखंडाच्या रुळावर चालणारी एक गाडी आहे, तिला काय म्हणतात? रेल्वे. अजून काय म्हणतात? आगगाडी. हा, मग या रेल्वे गाडीचे सुद्धा दोन प्रकार आहे बघा. एक आहे पॅसेंजर घेऊन जाणारी गाडी. पॅसेंजर म्हणजे कोण? प्रवासी. प्रवासी घेऊन जाणारी गाडी.
प्रवासी घेऊन जाणारी गाडी आणि माल घेऊन जाणारी रेल्वे गाडी तिला म्हणतात मालगाडी. म्हणजे लोहमार्ग, रेल्वे, लोहमार्गावर काय धावते? रेल्वे. त्यालाच आपण दुसरं काय म्हणतो? आदित्य आगगाडी. आगगाडीचे सुद्धा दोन प्रकार आहे, पॅसेंजर घेऊन जाणारी आणि माल घेऊन जाणारी. आता हे झालं लोहमार्ग. नंतर हवाई मार्ग, म्हणजे आता डायरेक्ट विमानतळाहून दुसऱ्या विमानतळावर मालाची, प्रवाशांची वाहतूक होते. लांबवर प्रवासासाठी आपल्याला उपयोग होतो तो होतो विमान, हेलिकॉप्टर यांचा. आलं लक्षात? ती सुद्धा वाहतुकीची साधनच आहे. या विमानांमुळे काय फायदा होतो वाहतुकीला? तर बघा, आपल्याला जर एखाद्या ठिकाणी जायला दोन दिवस लागत असेल तर विमानामुळे त्या ठिकाणी आपण किती वेळात पोहोचतो? दोन तास, तीन तास, चार तासात पोहोचतो. म्हणजे आपला वेळ कमी, आपल्याला वेळ कमी लागतो, आपला वेळ वाचतो. पुढचा आहे बघा जलवाहतूक. तुम्हाला माहिती आहे पृथ्वी जी आहे आपली पृथ्वी, तिच्यावर जास्तीत जास्त काय आहे? पाणी आहे. किती अंश काय आहे? पाणी. म्हणजे जर पृथ्वीचे पूर्ण पृथ्वीचे तीन भाग केले तर त्यावर दोन भाग काय आहे? पाणी आहे आणि एक भाग जमीन आहे. म्हणजे पाणी जास्त आहे. मग पाणी असणारा, समुद्र असणारा जो भाग जास्त आहे म्हणून जहाज, बोटी, होड्या यांचा सुद्धा वाहतुकीसाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी वापर केला जातो. मग या जहाज बोटींनी कसे काय नेलं जातं? प्रवासी पण नेले जातात आणि माल देखील नेला जातो. आता हे जाऊ द्या आपलं जमिनीवरचं, की रस्त्याने जाताना आपण बैलगाडी, टेम्पो, ट्रक, ट्रॅक्टर वापरतो, बस वापरतो. नंतर लोहमार्गावरून जाताना आपण रेल्वे वापरतो. मोठ्या सिटीमध्ये मेट्रो रेल्वे, मोनो रेल्वे आहे. हवाई मार्गे जाताना आपण विमान, हेलिकॉप्टर वापरतो. पण पृथ्वीवरून पृथ्वीवर, पृथ्वीवरच्या एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी वापरतो. पण एक पृथ्वीवरून दुसऱ्या ग्रहावर जाण्यासाठी, एका ग्रहावरून दुसऱ्या ग्रहावर, मग आणि आपण एका ग्रहावरून दुसऱ्या ग्रहावर जाण्यासाठी सुद्धा साधनं वापरत असतो. मग ती साधनं कोणती आहे? अंतराळयान. मग हे अंतराळयान कधी वापरलं आपण? तर पृथ्वीवरून चंद्रावर जाण्यासाठी चंद्रयान, पृथ्वीवरून मंगळाचा अभ्यास करण्यासाठी मंगळयान, सूर्याचा अभ्यास करण्यासाठी सौरयान. अशा पद्धतीने आपण दुसऱ्या ग्रहावर ताऱ्यांचा, ग्रहांचा अभ्यास करण्यासाठी, अंतराळात अवकाशात जाण्यासाठी सुद्धा साधनं वापरली आणि त्यांना म्हणतात अंतराळ यान. कोणतं साधन आहे ते? अंतराळ यान. आले लक्षात? ही आपली वाहतुकीची साधनं आहेत.